पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली भारतात ज्योती मल्होत्राच्या अलीकडेच झालेल्या अटकेमुळे हेरगिरी आणि गुप्तहेरांच्या जगाकडे पुन्हा एकदा लक्ष वेधलंय. त्यामुळे हेरगिरी आणि सीमापार गुप्तहेरांकडे लक्ष वेधलं जातंय. त्यामुळे अशा लोकांच्या चर्चा होऊ लागल्या जे लोक इतके देशभक्त असतात की ते आपल्या देशासाठी काहीही करण्यास तयार असतात, पण जेव्हा त्यांना पकडल्यानंतर त्यांच्या देशातील सरकार त्यांना ओळखण्यास नकार देतात तेव्हा सर्व काही संपतं. पण तरीही या हेरांना त्यांच्या जीवाची भीती नसते आणि त्यांना त्यांच्या वैयक्तिक आयुष्याशी काहीही देणं घेणं नसतं. देशभक्ती त्यांच्यात इतकी खोलवर रुजलेली असते की ते शत्रू देशात त्यांचे विश्वासू बनून त्यांच्या देशातील लोकांना मदत करतात. तर ही व्यक्ती कोण आहे ज्याने आपल्या देशासाठी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं, पण तरीही त्यांचं नाव अनेकांना माहीतच नाही. ही कहाणी आहे एका भारतीय गुप्तहेराची ज्याने पाकिस्तानी सैन्यात मेजर बनून भारताला अमूल्य माहिती पुरवली आणि त्यामुळे त्यांना ब्लॅक टायगर अशी ओळख मिळाली. भारतातील या सर्वात धोकादायक गुप्तहेराबद्दल बोलूयात जे पाकिस्तानी सैन्यात मेजरही झाले आणि त्यांचं नाव आहे रविंद्र कौशिक. रविंद्र कौशिक यांनी वयाच्या अवघ्या तेविसाव्या वर्षी आपली ओळख बदलली. एका नव्या देशात नव्या नावाने जीवन सुरू केलं आणि शत्रूच्या हृदयात घुसून भारतासाठी गुप्त माहिती मिळवली. त्यांचा हा प्रवास थरारक आहे, धाडसी आहे आणि त्यागाने भरलेला आहे. त्यांनी आपल्या देशासाठी केलेलं बलिदान आजही प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावं असंच आहे. तेव्हा रविंद्र कौशिक यांच्या आयुष्याचा, त्यांच्या गुप्तचर कारकिर्दीचा आणि त्यांच्या अतुलनीय शौर्याचा प्रवास, त्यांनी पाकिस्तानात प्रवेश कसा केला हे सगळं पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. एकोणीसशे बावन्न साली राजस्थानमधील श्री गंगानगर इथं रविंद्र कौशिक यांचा जन्म झाला. त्यांचं कुटुंब साधारण मध्यमवर्गीय होतं, पण रवींद्र यांच्यामध्ये लहानपणापासूनच काहीतरी वेगळं करण्याची जिद्द होती. त्यांना नाटक आणि अभिनयाची प्रचंड आवड होती. त्यांच्या या आवडीमुळे त्यांना स्थानिक नाट्य मंडळांमध्ये भाग घेण्याची संधी मिळाली. रवींद्र यांचा आत्मविश्वास, बुद्धिमत्ता आणि अभिनयाची कला पाहून कोणालाही वाटायचं की हा मुलगा भविष्यात मोठं नाव कमवेल. पण कोणाला काय माहीत होतं की हीच अभिनयाची कला त्यांना भारताच्या गुप्तचर यंत्रणेचा एक महत्त्वाचा भाग बनवेल. वयाच्या एकविसाव्या वर्षी रवींद्र यांना भारतीय गुप्तचर संस्था रॉ म्हणजेच रिसर्च अँड अनालिसिस विंगने त्यांच्या प्रतिभेची दखल घेतली. त्यावेळी भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव वाढत होता आणि भारताला शत्रूच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी विश्वासू गुप्तचरांची गरज होती. रवींद्र यांच्या अभिनय कौशल्यामुळे त्यांना ही जबाबदारी देण्यात आली, पण ही जबाबदारी सोपी नव्हती. त्यांना आपली ओळख पूर्णपणे बदलावी लागणार होती. रॉने रवींद्र यांना कठीण प्रशिक्षण दिलं. त्यांना उर्दू भाषा, इस्लाम धर्माचे रीतिरिवाज आणि पाकिस्तानी संस्कृती शिकवण्यात आली. याच काळात त्यांना एक नवीन ओळख मिळाली, ती म्हणजे नबी अहमद शाकीर.
एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये वयाच्या अवघ्या तेविसाव्या वर्षी रवींद्र यांनी पाकिस्तानात प्रवेश केला. त्यांनी आपली ओळख इतक्या सहजतेने स्वीकारली की कोणालाही त्यांच्यावर संशय आला नाही. त्यांनी कराची विद्यापीठात प्रवेश घेतला आणि तिथे कायदा विषयात शिक्षण घ्यायला सुरुवात केली. या काळात त्यांनी स्थानिक लोकांशी मैत्री केली, त्यांच्या संस्कृतीत मिसळून गेले आणि हळूहळू आपलं नेटवर्क वाढवलं. त्यांचा आत्मविश्वास आणि अभिनयाची कला यामुळे ते लवकरच लोकप्रिय झाले. पण त्याचं खरं उद्दिष्ट होतं जे की पाकिस्तानी सैन्याची गुप्त माहिती भारतापर्यंत पोहोचवणं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी पाकिस्तानात प्रवेश कसा केला हे पाहणं देखील खूपच महत्त्वाचं आहे. रवींद्र यांनी आपल्या बुद्धिमत्तेने आणि मेहनतीने पाकिस्तानी सैन्यात प्रवेश मिळवला. रवींद्र कौशिक एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये पाकिस्तानातील कराची येथे पोहोचले. तिथे त्यांनी वर्तमानपत्रात सैन्य भरतीबाबतची जाहिरात पाहिली आणि सैन्यात भरती होण्यासाठी तिथे पोहोचले. त्यांनी सैन्याच्या प्रशिक्षणात उत्कृष्ट कामगिरी केली. त्यामुळे पाकिस्तानने त्यांना इतकं सक्षम मानलं की ते तिथे मेजर पदापर्यंत पोहोचले. त्यांनी एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे त्र्याऐंशी पर्यंत पाकिस्तानात काम केलं. ही त्यांच्या कारकिर्दीतील सर्वात मोठी उपलब्धी होती. ही गोष्ट अविश्वसनीय आहे, कारण एक भारतीय गुप्तचर शत्रूच्या सैन्यात इतक्या उच्च पदावर पोहोचला होता आणि या काळात त्यांनी भारतासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती पुरवली. त्यांनी पाकिस्तानच्या लष्करी रणनीती, सैन्याच्या हालचाली आणि युद्धाच्या तयारीबाबत माहिती भारताला पाठवली. त्यांनी मिळवलेल्या माहितीमुळे भारताला अनेक संकटांपासून वाचवण्यात यश मिळालं. काही सूत्रांनुसार त्यांनी भारताला पाकिस्तानच्या अण्वस्त्र कार्यक्रमाबाबतही महत्त्वाची माहिती दिली. पाकिस्तानात असताना रवींद्र यांनी एका स्थानिक मुलीशी लग्न केलं आणि त्यांना एक मुलगाही झाला. पण त्यांचं वैयक्तिक आयुष्य कधीच त्यांच्या कर्तव्यापुढे आलं नाही. त्यांनी आपल्या कुटुंबाला आणि मित्रांना आपली खरी ओळख कधीच कळू दिली नाही. पण एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये एका चुकीमुळे त्यांची ओळख उघड झाली. रॉच्या एका दुसऱ्या गुप्तचराने चुकून त्यांचं नाव उघड केलं आणि रवींद्र यांना पाकिस्तानी गुप्तचर संस्था I S आयने अटक केली. जेव्हा पाकिस्तानने रवींद्र कौशिकला जेलबाद केलं तेव्हा त्यांचे पुढचे अठरा वर्ष नरक बनले. रवींद्र कौशिक यांना खूप त्रास देण्यात आला. तुरुंगात त्यांना अमानुष छळ सहन करावा लागला. रवींद्र यांनी तब्बल अठरा वर्षे तुरुंगात काढली. या काळात त्यांना अनेक शारीरिक आणि मानसिक त्रास सहन करावे लागले. I S आयने त्यांच्याकडून माहिती मिळवण्याचा खूप प्रयत्न केला, पण रवींद्र यांनी एकही शब्द बोलण्यास नकार दिला. त्यांनी अजिबात त्यांचं तोंड उघडलं नाही. त्यांनी आपल्या देशप्रती असलेली निष्ठा कधीच ढळू दिली नाही. पण रॉ यांनी भारत सरकारने त्यांची ओळख पटवण्यास नकार दिला होता. त्यांच्या कुटुंबाने भारत सरकारशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. त्यांनी भारत सरकारला अनेकदा पत्र लिहिली, पण त्यांना कोणताही प्रतिसाद मिळाला नाही आणि कोणीही त्यांना मदत केली नाही. असं नाही की हेरांना मुक्त करता आलं नाही, हेरांची देवाणघेवाण देखील होऊ शकली असती, पण त्यावेळी सरकारने मदत केली नाही. रवींद्र कौशिक यांना पाकिस्तानातील अनेक तुरुंगात हलवण्यात आलं. त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली, पण नंतर ती जन्मठेपेत बदलण्यात आली.
दोन हजार एक मध्ये त्यांनी पाकिस्तानच्या मुलतानच्या तुरुंगात क्षयरोग आणि हृदयविकारामुळे शेवटचा श्वास घेतला. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांना देशाची जमीन मिळाली नाही. त्यावेळी ते फक्त सत्तेचाळीस वर्षांचे होते. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य देशासाठी वेचलं, पण त्यांच्या बलिदानाची योग्य दखल घेतली गेली नाही. रवींद्र यांच्या अतुलनीय शौर्यामुळे तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी त्यांना ब्लॅक टायगर हे नाव दिलं. हे नाव त्यांच्या धाडसाचं आणि गुप्तचर म्हणून असलेल्या कौशल्याचं प्रतीक होतं. त्यांनी आपल्या देशासाठी जीवाची बाजी लावली आणि त्यांच्या माहितीमुळे अनेक भारतीय सैनिकांचे प्राण वाचले. रविंद्र कौशिक यांची कहाणी ही केवळ एका गुप्तचराची कहाणी नाही, तर ती एका अशा व्यक्तीची कहाणी आहे ज्याने आपल्या देशासाठी सर्वस्व अर्पण केलं. त्यांचं बलिदान आजही प्रत्येक भारतीयाला प्रेरणा देतं. त्यांच्या आयुष्यावर आधारित अनेक कथा आणि चित्रपट बनवण्यात आलेत, पण त्यांचं खरं योगदान कधीच विसरता येणार नाही. रविंद्र कौशिक यांच्यासारखे नायक आपल्याला देशभक्तीचा खरा अर्थ शिकवतात. त्यांनी आपल्या देशासाठी आपलं सर्वस्व दिलं, पण त्यांचं नाव आजही अनेकांना माहीत नाही. त्यामुळे त्यांच्या कहाणीला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचूया. तुम्हाला रविंद्र कौशिक यांच्या आयुष्याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.